विजेचा लपंडाव सोडला तर सगळं परत चाललंय म्हणायचं. स्पर्धा वाढली आहे, वरच्यावर माणूस हुशार होत चालला आहे. नमस्कार, मी कुमारी प्राची दादा समोर आज आपणा समोर विषय मांडत आहे. अरे माणसा माणसा कधी होशील तू माणूस, अरे माणसा माणसा कधी होशील तू माणूस. एकदा एक भक्त एका देवाची खूप आराधना करतो व देव त्याला प्रसन्न होतो आणि देव त्याला म्हणतो, बोल बंदे तेरी रजा क्या है. यावर तो भक्त म्हणतो, हे भगवान आप मुझ के लोगों को हर एक इंसान को सुख क्यों नहीं रखते. यावर तो देव म्हणाला, मैं तो हर एक इंसान को सुख रखता हूँ, पर हर एक इंसान का सुख दूसरे इंसान का दुख का कारण बन जाता है. म्हणजे माझ्या सुखाचं कारण माझ्या शेजाऱ्याचं दुःख बनते. मला म्हणजे माझ्या शेजाऱ्यावर किती अन्याय अत्याचार होऊ दे याचं मला काही नाही. आपल्या शेजाऱ्यावर किती अन्याय अत्याचार होऊ द्या, जोपर्यंत आपल्याला त्रास होत नाही तोपर्यंत आपण त्याच्या वाटेला जात नाही. हव्या असणाऱ्या सगळ्याच गोष्टी माणसाला मिळत नसतात. हव्या असणाऱ्या सगळ्याच गोष्टी माणसाला मिळत नसतात, पण नको असणाऱ्याच गोष्टी माणसाला का हव्या असतात? पण नको असणाऱ्याच गोष्टी माणसाला का हव्या असतात? याचं उत्तर सुरेश भटांनी अगदी छान दिलं आहे. आयुष्य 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 छान आहे, थोडं लहान आहे. आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे. रडतोस काय वेड्या लढण्यात छान आहे. रडतोस काय वेड्या लढण्यात छान आहे. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे. उचलून घ्यावं ते दुनिया दुकान आहे. उचलून घ्यावं ते दुनिया दुकान आहे. जगणं निरंतर म्हणतो तो बेईमान आहे. जगणं निरंतर म्हणतो तो बेईमान आहे. ह्या संत संत एकनाथ महाराजांचं उदाहरण या ठिकाणी सांगावं वाटतं. संत एकनाथ महाराज काशीला गेले तेव्हा ते काशीहून पवित्र जल घेऊन येत होते. उन्हाळ्याचे दिवस होते. रस्त्यावरून येताना एक गाढव त्यांना पाण्याने तरपडताना दिसते व ते कशाचाही विचार न करता ते काशीहून आणलेले पवित्र जल त्या गाढवाच्या मुखात ओततात. अहो, इथे तर काशीहून आणलेले पवित्र जल संत एकनाथ महाराजांनी त्या गाढवाच्या मुखात ओतले व आजच्या युगात एखाद्याला एक तांब्या भरून पाणी द्यायचं म्हटलं तर अंग- आपल्या अंगावर येतं. कुठे शिल्लक राहिली आपल्यातली माणुसकी? अहो, माणुसकीच्या माणुसकीला काय माप असणाऱ्या सरस्त घटना घडत असतात. यावर एक उदाहरण सांगावं वाटतं. एक कुटुंब असतं, त्यात आई, वडील व मुलगा हे तिघे जण राहत असतात. वडिलांना आपल्या परिस्थितीची जाणीव होते. आपल्या वाट्याला जे दुःख आलं आहे ते आपल्या मुलाच्या वाट्याला येऊ नये म्हणून खूप क- कष्ट करतात. दोघेही एक वेळचे जेवतात, फाटके वस्त्र नेसतात व आपल्या मुलाला शिकवतात. मुलगा शिकतो, इंजिनियर होतो व प- व आई वडिलांना वृद्धाश्रमात सोडतो व परदेशी निघून जातो. तेथेच लग्न करतो व सेटल होतो आणि आई वडिलांना विसरून जातो. आई वडील हाच विचार करत असतात की आपला मुलगा येईल, आपल्याला घेऊन जाईल, पण तसं होत नाही. आपला मुलगा आपल्याला विसरला हे कळताच आईच्या जीवातून प्राण निघून जातात. अहो, आता त्या एकट्या बिचाऱ्या बाबाने काय करावे, कोणाकडे पाहावे? ही आजच्या युगातील.
मुले असली आहेत. आजच्या युगातील मुले भावना शून्य आहेत. माणूस खऱ्या अर्थाने माणूस केव्हा बनू शकतो? माणूस खऱ्या अर्थाने माणूस केव्हा बनू शकतो? तर असे मित्र कमा जे- जे तुमची वेळेला साथ देतील. तर असे मित्र कमा जे तुमची वेळेला साथ देतील. असे प्रेम करा ज्यात स्वार्थ स्वार्थ असणार नाही. असे प्रेम करा ज्यात ज्यात स्वार्थ असणार नाही. असे हृदय बनवा ज्याला तडा जाणार नाही. असे हृदय बनवा ज्याला तडा जाणार नाही. व असा स्पर्श करा ज्याने जखम होणार नाही. व असा स्पर्श करा ज्याने जखम होणार नाही. व असे लोक कमवा जे वेळेला तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनून राहतील. कारण सावली कधी साथ सोडत नाही, आरसा कधी खोटं बोलत नाही. कारण सावली कधी साथ सोडत नाही, आरसा कधी खोटं बोलत नाही. संत बहिणाबाई एके ठिकाणी म्हणतात, अरे माणसा माणसा, तू कधी होशील माणूस रे. अरे माणसा माणसा, तू कधी होशील माणूस रे. तुझ्या परिबर ढोरातल कानूस, तुझ्या परिबर ढोरातल कानूस. अरे माणसा माणसा, तुझी नियत रे बेकार. अरे माणसा माणसा, तुझी नियत रे बेकार. तुझ्या परिबर गोट्यातल जनावर, तुझ्या परिबर गोट्यातल जनावर. एवढे म्हणून मी माझे चार शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेस्ट.
धन्यवाद प्राची. खरंच या कलियुगामध्ये.
नाव सांग तुझं संपूर्ण.
प्राची दादा मोरे.
कितवीला शाळेला?
सहावीला.
मस्त, बेस्ट केलं भाषण. अहो, अशा हुशार लेकरांसाठी एक लाईक नक्कीच मारायची.